नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती मोफत आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर पहिली बाजार समिती जळगाव. आवक झाली 118 क्विंटलची, किमान दर भेटला 3850 रुपये, कमाल दर भेटला 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4300 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झाली 64 क्विंटलची, किमान दर भेटला 3899 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4024 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर. आवक झाली 216 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4215 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. पुढची बाजार समिती पाचोरा. आवक झाली 800 क्विंटलची, किमान दर भेटला 2800 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3800 रुपये. पुढची बाजार समिती सिल्लोड. आवक झाली 52 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. यानंतरची बाजार समिती कारंजा. आवक झाली 6000 क्विंटलची, किमान दर भेटला 3805 रुपये, कमाल दर भेटला 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. यानंतरची बाजार समिती रिसोड. आवक झाली 3450 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतरची बाजार समिती कोरेगाव. आवक झाली 24 क्विंटलची, किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4892 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.